चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विठ्ठल उर्फ नाना काटे यांच्या प्रचाराचा नारळ चिंचवड येथील मोरया गणपतीची आरती करून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते फोडून करण्यात आला. यावेळी उमेदवार नाना काटे, आमदार अण्णा बनसोडे, आमदार सुनील शेळके, माजी आमदार विलास लांडे, शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहर प्रमुख सचिन भोसले, महिला राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष कविता आल्हाट, माजी महापौर योगेश बहल, माजी महापौर संजोग वाघेरे, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय चित्र असेल आता या ठिकाणी?
पाठीमागच्या महिला सगळ्या थोडं.
महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून नाना काटे यांच्या प्रचाराचा नारळ आज या ठिकाणी करून प्रचाराची सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, त्याचबरोबर समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि आमचे सर्व घटक पक्ष एक दिलाने या निवडणुकीत उतरलेले आहेत आणि नाना काटे हे 100% या मतदारसंघात विजयी होतील. मागच्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या झाल्या, विशेषतः पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका, त्यावेळी हे तिन्ही पक्ष एकत्रित आल्यावर भारतीय जनता पक्षाचा सहजासहजी पराभव झालेला आहे, हे आपण पाहिलेलं आहे. अनेक इतर उमेदवार उभे राहिले तरी लोक भारतीय जनता पक्षाच्या विरोधी या तिन्ही पक्ष शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर घटक पक्ष एकत्रित येतात आणि भाजपचा पराभव करतात. हे चित्र महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे. त्याचीच पुनरावृत्ती ही आपल्या चिंचवडमध्ये आणि कसब्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
या
सर, एकीकडे भावनिकता आहे, दुसरीकडे नाना काटे.
बंडखोरीमुळे गणित फिसकटू शकते असं नाही?
अजिबात नाही, त्याचा कॉग्निजन्स लोक घेत नाही आहेत आणि खरी लढत ही भाजप विरोधी महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांच्यातच आहे.
सर, एकीकडे भावनिकता आहे, दुसरीकडे बंडखोरी आहे. नाना काटेंचा विजय कशा पद्धतीने तुम्ही समजता?
त्यामुळेच नाना काटेंचा विजय होईल.
राज्यपालांनी आज त्यांचा राजीनामा जो आहे तो या ठिकाणी मंजूर केलेला आहे. महाविकास आघाडीनं वेळोवेळी त्यावरती आवाज उठवला होता. आज त्याच्यावरती एक शिक्कामोर्तब झाला, यश मिळालं तुम्हाला?
आम्ही गेले काही महिने राज्यपाल जे सतत अवमान छत्रपती शिवाजी महाराजांचा करत होते, महात्मा ज्योतिराव फुलेंचा त्यांनी अवमान केला आणि सतत महाराष्ट्राच्या विरोधात भूमिका राज्यपालांची होती, त्यांना बदलाव अशी मागणी केली. भारतीय जनता पक्षाने कधी साधा निषेध देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांचा देखील निषेध भाजप करू शकली नाही. महात्मा ज्योतिराव फुलेंचा अवमान झाला तरी भाजप गप्प बसली, कारण त्यांना हे अवमान कदाचित मान्य असतील.
शेवटी त्या राज्यपालांनीच कंटाळून सांगितलं, आता मला जायचं आहे, मला बास झालं. आणि मग त्यांना बदलून आता नवीन राज्यपाल येत आहेत. म्हणजे राज्यपाल बदलून महापुरुषांचा अवमान हा आम्हाला मान्य नाही हे दाखवण्याचं काम देखील भाजपने केलं नाही. आता स्वतः राज्यपालच गेलेले आहेत म्हणून आता नवीन राज्यपालांची नियुक्ती होते.
शिवजयंतीच्या आधी हे होतंय, किती महत्वाचं राहिली आहे, कारण त्यांनी महाराजांबद्दल असे वक्तव्य जे आहेत या ठिकाणी.
महाराष्ट्रभर शिवजयंती फार मोठ्या प्रमाणात आता साजरी होईल. राज्यपाल महोदयांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या हृदयात किती महत्त्वाचं स्थान त्यांना आहे हे महाराष्ट्र दाखवून देईल आणि शिवजयंती मोठी साजरी होईल आणि येणाऱ्या निवडणुकीत नाना काटेंचा विजय देखील त्याच उत्स्फूर्तने आम्ही चिंचवडमध्ये करून दाखवू.
आपण काही आनंदोत्सव साजरा करणार आहे का असं कळतंय आपल्या पक्षाकडून काही राज्यपालांना काही?
नाही, आनंद उत्सव नाही. आम्ही नाना काटेंना विजयी झाल्यावर तो आनंद उत्सव साजरा करू आणि चिंचवडकर निश्चित महापुरुषांचे अवमान करणाऱ्या राज्यपालांना जसं आपण घालवलं तसंच या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाला घालवण्याचं काम चिंचवडकर करतील असा मला विश्वास आहे.